Sandhya pol cooking क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत व्हिजीटेबल रायता. व्हिजीटेबल रायता बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दही अडीचशे ग्रॅम, एक काकडीचे बारीक तुकडे, अर्धा टोमॅटोचे बारीक तुकडे केलेले आहेत, एक स्मॉल कांद्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, कोथिंबीर दोन टेबलस्पून या ठिकाणी आपण घेतलेले आहे, जिरे पावडर, भाजलेले जिरे पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, चाट मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, काळी मिरी पावडर थोडीशी one fourth T S P, cream दोन टेबलस्पून, एक हिरवी मिरचीचा क्रश केलेला आहे, थोडीशी हळद आणि काळे मीठ थोडेसे one fourth T S P. असं हे साहित्य व्हिजीटेबल रायतासाठी आपणाला लागणार आहे. तर चला तर बनवूया व्हिजीटेबल रायता. प्रथम एक बाउल घ्यायचा आहे. बाउल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर विस्करने असं मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीचे तुकडे टाकूया, टोमॅटो टाकूया, कांदा टाकूया, काळं मीठ टाकायचं आहे, जिरे पावडर टाकूया, चाट मसाला टाकायचा आहे, काळी मिरी पावडर टाकून घेऊया, हिरव्या मिरचीचा एक क्रश टाकून घ्यायचा आहे, थोडीशी साखर टाकूया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि क्रीम टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असल्यास लाल मिरची पावडर देखील तुम्ही टाकू शकता या स्टेपला, आणि थोडंसं घट्ट असेल तर या स्टेपला पाणी टाकून मिक्स करून पातळसर करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. हा झाला व्हिजीटेबल रायता.